एकदा खाल्ली तर चव विसरणार नाही अशी चमचमीत पनीरची भाजी बनवत आहोत. त्यासाठी दोन मोठ्या आकाराचे कांदे स्लायसेसमध्ये चिरून थोडेसे तेलामध्ये छान असे परतून घेतले. त्यामध्येच 1.5 चिरून घेतलेला टोमॅटो, लसूण, अद्रक आणि 15 ते 20 काजू घालून थोडंसं मीठ घालून झाकण ठेवून टोमॅटो मऊसर होईपर्यंत वाफवून घेतलं. थंड केल्यानंतर मिक्सरला पाण्याचा वापर न करता वाटण बनवून घेतलं. 200 ग्रॅम paneer छान असा पीसेसमध्ये कट करून घेतला आणि एका पॅनमध्ये अगदी हलकासा परतून घेतला, जेणेकरून पनीरला काही कुमट वास असेल तो देखील निघून जातो. कढईमध्ये तेल आणि बटर हलकंसं गरम केलं, त्यामध्ये खडे मसाले आणि बनवून घेतलेलं वाटण छान असं परतून घेतलं. हळद पावडर, धना पावडर, जिरे पूड, किचन किंग मसाला घातला, बॅडगी मिर्च पावडर, ठेवणीतलं काळं तिखट, त्याचबरोबर पाणी घालून हे मसाले छान परतून घेतले. कसुरी मेथी, चवीकरता मीठ घातलं, paneer घातलं आणि हलकंसं छान असं मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून अगदी लो गॅसवरती ही भाजी 5 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घेतली. त्यानंतर बघू शकता मस्त असा चमचमी शाही paneer बनवून तयार आहे. चपाती, फुलके, भातासोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक नक्की.